हे गाईज, तुमचं स्वागत आहे Jatin Phadke चॅनलवरती. तर गाईज, लय दिवस ब्लॉग नाही काढला, तर मला इच्छाच नव्हती ब्लॉग करायची. आज काहीतरी करू बरं आपण, आज कुठे जाऊ गाडी घेऊन. चला आज जाऊन आत्ताशी उठलो, आता आंघोळ बिंघोळ करू मस्तपैकी. 10-11 वाजलं आत्ताशी, आता उठलो, लाईट गेली ती म्हणून आंघोळ केली लवकर. चल काय जेवण बिवून घेऊया. तर जेवायला काय बघू आपण. जेवायला काय बनवलं, चिंबोड्या बनवल्या, चिंबोड्या दाखवतो तुम्हाला मला, नाही तुम्हाला खोटा वाटेल, लेकिन जे तुम्ही दाखवतो सांगतो ना, दाखवू नाही बलकी दाखवतो तुम्हाला. तर जेवायला दिसलं, जेवण घेतो मस्तपैकी.
चिकन पण आहे बघ, गरम करूया.
जेवायला बसले, एक साईडला चिंबोरी, एक साईडला भाकरी आणि एक साईडला चिकन आहे. जेवण घेतो.
Next day, the next.
तर काय आता आम्ही खरोशीला पोहोचलो.
काल जाव हाय गो नाव आमचे केळंबाईचा.
तर गाई आता आम्ही मंदिरात पोहोचलो.
काल जाव हाय गो नाव आमचे केळंबाईचा.
काहीच फायनल दर्शन बिर्शन झालेलं आहे. जतीनची बोलतो तू ब्लॉग कर, तर मी काढतो. तुम्हाला याची भाषा वेगळी ना माझी भाषा वेगळी वाटत असेल ताकद, कारण की मी प्युअर आगरी कोली आहे ना. ये भैया, ये भैया, एक नंबरचा तू प्युअर आगरी कोली हो. मला काही बी भेटा तुम्ही, माझी भाषा तुम्हाला समजेल काय. मग आमचं नवीन शेती नवस बोलले काहीतरी, नवस पूर्ण झालं ना भाई. 10 नारळ आणि 4 ओट्या भरल्या देवीला आपल्या. चला काय आता.
तर काय आम्ही पोहोचलो ना उरणला. मंडळी लय लांब म्हणल्या बोलला इथं आईला तर आम्ही. तर काय आम्ही उरणला पोहोचलो. लय लय
बाबा, पाणी लय भिजून थोडा. पाणी बघून असं वाटतंय का थरथर कापतं.
तर काही गाडीचा हल्ला मागा तुम्ही किती गाडी मागले.
मग जाऊ घरी. लय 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 लांब आलो आम्ही. पहिले कडोशीला गेलो, कडोशीची डायरेक्ट इकडे आलो उरणला.
उरणला आलेलो जतीन यारा दिले काटाले लय काटाले, परत नाही येणार असं वाटतं, लय काटाले इथं. पण आता परत यायची बारी येईल त्यांची.
नाही, मी तर नाही येत.
परत भाऊ फोन करते ते चला. हे फोटो काढ, फोटो कर माझा फोटो.
गेला फोटो काढायचा मग. सर गाई आता फोटो बिटो काढता मस्त पैकी भारी मजा आली.
सांग सांग.
एवढं लांब तरी काय ते भाजायला येऊ.
आवाज नाही नीट बोल.
नाही, मी फोन लावले.
हा तू सांग.
लय लांब आहे कोण कमी कंटाळा येतो. लय कंटाळा गाडी मी आपटली जाऊ गाडी. जाऊ दे, काय नाही आला. घरी आलो मगाशी. लय दमलो, लय दमलो. उरणला गेलो ना, पहिले खरोशीला गेलो, तिथनं उरणला गेलो, तिथनं डायरेक्ट यांच्या नवीन त्यांच्या दिदीकडे गेलो. कुठल्या तरी गावात, गावाचं नाव नाही आठवत मला. हं? काय करणार, असा ब्लॉग उद्याचा पण होईल, कारण का 2-3च मिनिटाचा ब्लॉग झाले, कारण का उद्या पण मी यो ॲड करीन ब्लॉग. चला उद्या भेटू, बाय बाय. तर गाडी तसं सकाळी उठलो, पप्पा गेले आंघोळीला. सकाळचे 10:30 वाजले. मस्त आंघोळ बिंघोळ घेऊ, दुकानात बसायला लागला आज. आता आंघोळ बिंघोळ केली, चहा बी पिला मस्तपैकी. काय टाइमपास करतो मला काहीतरी. काय चाललं गाडीची अवस्था बघा तुम्ही, मी तुम्हाला दाखवतो. थांबा, रास मागली. आता काय करतो संध्याकाळी दुपारी मग टाकाटक दिली गाडी. सगळी गेले चालेल नाही पण कामाला गेले, जाऊ द्या. बघू शकता गाडीची काय अवस्था झाली. सगळी मागले, सगळी मागले. विघ्नाची गाडी, माझी गाडी. काय कामाला लागलेला आहे. मला वाटलं काम बिम नाही घरी, पण काम पण करते मी. तुम्हाला वाटलं या आद्या बाय बघ. आता कुठे झाला लोकांकडे चालले आता काम करायला. मला वाटलं ते कामाला लागले, असं काही नाही कामाला मला लागलो. याच्या मागे चालू मला काय कामा नाही. ते पण राजूचा काम आहे आपला. कामाला पोहोचलो आम्ही कोकणपाड्यात. राजूच्या मामांची काम आहे, कामाला आलोय. आमच्या कुठे मामा आहे ना इथं भोकरपाड्यात, कामाला आलाय.
तुम्हाला माहिती Jatin phadke काम पण ना करीत, Jatin phadke काम पण करतो, तुम्हाला माहित आहे. आणि जर कोणा कामाला घ्यायचे बघा, कुठे तरी कॉन्टॅक्ट असेल तर मला फोन करावा लागेल. मला कामाला घ्या कुठे काय द्या हा लगे हा. आता आधीला दुसरं काम बघायचे अजून आलं लगे होय. महेंद्र भाऊने बघितला हो करून महेंद्र भाऊ काय लागेल तुला. चला बाय बाय, नंतर भेटते मला. आता आलो रात्री मामांचे पद्धतीने काम करता आम्ही की वायफायचा. तुम्हाला नक्कीच वायफाय पाहिजे असेल तर रात्री त्याला फोन करू शकता तुम्ही, आणि आजाला पण फोन करू शकता ना त्या कोणाला वायफाय पाहिजे असला तर. तर गाईज त्याला आम्ही अशा पद्धतीने काम करतो. आद्या बाई बघ असं काम करते, मला पायऱ्या चालता जाता दम लागला. चला जाऊ द्या. बाई गाडी घेते नाही, कॉंग्रॅच्युलेशन. नयन भाई गाडी आता आता घरी लय खुशी आता नयन गाडी नुसती भिंगवील.
अरे ना दे का ना नाही.
नयन साई गाडी घेतली आता.
अगे पप्पाने आमच्या गाडी घेतलेली आहे विको या पोरांसाठी. चला या फोटो काढूया मस्त फोटो.
आणि नयन जुनी जुनी गाडी बघा.
आमच्या घरात 3-4 गाड्या आहेत, 4. ही पहिली, ही दुसरी आता घेतली नवी, तिसरी ना अजून एक असतेच कलरची, 4 4 आहेत टोटल.
आणि तिसरी आता गाडी चालत थोडी काढतो आम्ही आता हे टाकायची थोडी.
चले.
आता आम्ही आलो निरे गावान सार्थकच्या वाटे नाही सार्थकच्या वाटे ना आम्ही नाही आणले आता.
एकच भाई आमचा अर्जुन भाई.
व्हिडिओ काढतो आम्ही गाडीची सगळे टाइम बघू शकता युट्यूब चॅनलला. गाईज बसलो टाइमपास बाहेर.
Short video.
मग अशी व्हिडिओ काढून आलो मस्तपैकी. उद्या परवा गाडीचा व्हिडिओ येईल ते बघा फटाफट. आणि अशा प्रेम करीत राहा आपल्याला. उद्यापासून उद्याचा ब्लॉग येईल मला वाटतं. उद्याचा ब्लॉग नक्की येईल, उद्याच टाकील म्हणजे हा ब्लॉग. 3 दिवसाचा ब्लॉग झाले अगदी. उद्यापासून मी कंटिन्यू चालू करणार ब्लॉग. सगळ्या वेळ येतो
बाय गाईज, गेम खेळते गेम.
गेम खेळतोय. तर गाईज गाडीचं काय ते झालं ते मला दाखवतो चालू. नंतर नाव उपटले माझा, मी काय बोलत नाही कोणाला, जाऊ द्या.
त्या दिवशी गाडीचा स्टिकर काढला, मी काय बोललो नाही आणि आज पण कोणतरी काहीतरी केले. जाऊ द्या, नाही कोणाला बोलत काय मी. कोण कधी असं जर लक्ष ठेवा, कधी दिसलं ना तर मेलच समज.
सगळं आपल्या हातात.
मेलं तर जाऊ दे, पण जाऊ द्या.
परत नको करू रे.
हा.
परत नको करू ना.
नाही, असं नका करू भाऊ. आम्हाला पण लय लय खर्च चालली ना तर. जाऊ द्या, नाही बोलत मी कोणाला काय. आपण दाखवतो तुम्हाला. स्टिकर होता माझ्या गाडीचा ॲपलचा, ते पण कोणतरी उपटला आणि तुम्हाला दाखवतो आता काय झाले. तो यो नाव दिसतो तुम्हाला, यो नाव, तो पण कोण उपटला. काल होता, काल मी बघितलेला होता. पण जाऊ द्या आता, काय काय नाही एवढं. तो नवीन नाव टाकायला लागेल मला वाटतं आता. चला, असं करीत नका जाऊ, मला असं वाईट वाटतं. काय गाडीला खर्च जात होतं. जाऊ द्या, चला, good night, tata, bye bye.